मंडळी नमस्कार. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजे आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, बकासुरला जर मैदानामध्ये बकासुरला पुरणारा बैल जर असला, बकासुर नक्कीच कोणतीही टॉपची गाडी असू द्या आणि कोणताही टॉपचा नंदी असू द्या, बकासुर नक्कीच त्या गाडीला मारतो आणि पहिला नंबर मिळवतो. मंडळी, हा तुम्हाला स्क्रीनवरती बैल दिसतो तो आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन. फलटण मैदान लखनने गाजवलं. लखनसोबत पळाला देवाभाई. मंडळी, तीनशे साडेतीनशे किलोमीटरवरून येऊन फलटण मैदानामध्ये सेमी फारकाने काढला, गट फारकाने काढला आणि फायनली फारकाने काढला आणि त्या मैदानामध्ये रोखठोक पाच लाख रुपयाचे मानकरी झाले. म्हणजेच लखनने सत्तरपेक्षा जास्त फायनल मारलेला आहे शंकरपाटामध्ये. चाळीस किंवा पंचेचाळीस एक नंबर लखनचे आहे. लखन एका दिवसात दोन मैदानामध्ये पहिला नंबर लखनने पटकावलेला आहे. शंकरपाटामधला किंग लखन आहे छत्रपती संभाजीनगरचा. मंडळी, प्रेक्षकांची इच्छा आहे की बकासुर आणि लखन एकत्र पळायला पाहिजे. ज्यावेळी आपल्याला लखन आणि सप्तहिंद केसरी बकासुर एकत्र पळताना दिसेल त्या दिवशी कोणतीही टॉपची गाडी असू द्या, लखन आणि बकासुर शंभर टक्के मारणार. कारण की बकासुर आपला उजवीने पळतो, लखन हा चारी खांदी ठाम आहे. डावी खांदी तर लखन हा चांगलाच स्पीड लावतो आणि मैदानामध्ये धावतो. फलटण मैदान लखनने आणि देवाभाईंनी गाजवलं. मंडळी, येणाऱ्या मैदानामध्ये जर सप्तहिंद केसरी बकासुर आणि लखन जर पळाले, आपल्याला नक्कीच सप्तहिंद केसरी बकासुरा सांगून गाडी मारताना दिसेल. कारण की सप्तहिंद केसरी बकासुरला पुरणारा बैल म्हणजे लखन. लखन हा चारही खांदी ठाम आहे आणि आपला सर्वांचा लाडका बकासुर हा उजवी खांदी ठाम आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासुर आणि लखन पळाले तर आपल्याला शंभर टक्के मैदानामध्ये निस्ता राडाच दिसेल. तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. येणाऱ्या मैदानामध्ये लखन आणि बकासुर पळाले तर कसे पळेल आणि मैदानामध्ये कसा धुमाकूळ घालेल कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा.